Good afternoon friends. आपण दररोज काही ना काही कामानिमित्त बाहेर जात असतो. मग ते काम काही मिनिटांचं असेल, काही तासांचं असेल, तर ते काम करून आपण जेव्हा घरी येतो, ते काम करून जेव्हा आपण घरी येतो तेव्हा आपल्याला परिवारातील कोणता तरी सदस्य म्हणत असतो, हेल्मेट काढ, कारण आपण हेल्मेट घेऊन गेलेलो असतो ना, हेल्मेट काढ. किंवा आपण टोपी घातली असेल तर टोपी काढ, शर्ट काढ, पायमोजे काढ, जोडे काढ, अशा प्रकारचे वाक्य ते वापरत असतात. मग अशा प्रकारची वाक्य आपल्याला मराठीत समजतात, मराठीत लिहितो, मराठीत बोलतो आपण. पण अशा प्रकारची वाक्य नेमकं इंग्रजीमध्ये कशी बोलावी, अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये कशी लिहावी आणि वाचावी, हे जर आपल्याला समजलं तर आपण सोप्या पद्धतीचं स्ट्रक्चर असणारं म्हणजे रचना असणारी इंग्रजी तर बोलू शकतो, पण ॲडव्हान्स स्ट्रक्चर असणारी इंग्रजी देखील आपण बोलू शकतो, लिहू शकतो आणि वाचू शकतो. बघा, फळ्यावर काही वाक्य लिहिलेली, ती वाक्य अगोदर मी वाचतो. आपल्याला कोणीतरी सांगतं टोपी काढ, शर्ट काढ, कपडे काढ, चष्मा काढ, हेल्मेट काढ, गणवेश काढ, पायमोजे काढ आणि जोडे काढ. असे हजारो वाक्य माझ्यापाशी आहेत, असे हजारो वाक्य तुमच्यापाशी आहेत. पण आपण जर योग्य वेळी प्रॅक्टिस केली, योग्य वेळी ती वाक्य समजून घेतली तर आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. लक्षात घ्या, मी जर म्हणतोय टोपी काढ, म्हणजे एक व्यक्ती मला म्हणत आहे टोपी काढ, म्हणजे तू टोपी काढ. मी एखाद्याला म्हणतोय तू टोपी काढ, तुझ्या डोक्यावरची टोपी काढ आणि मला दे असं नाही, टोपी काढ आणि बाजूला ठेव आणि आराम कर बुवा असं. मी एखाद्याला म्हणतो शर्ट काढ, दुरून आला शर्ट काढ, आराम कर आता थोडा, कपडे काढ, कपडे काढून आराम कर थोडा. अशा पद्धतीचे वाक्य बघ आपल्या परिवारामध्ये वापरतात. म्हणजे एक सदस्य इतर सदस्यांसाठी किंवा इतर सदस्य एक सदस्यासाठी अशा प्रकारची वाक्य वापरत असतो, कारण ते आपले काळजी घेणारे असतात, because they are our family members, right? मग या ठिकाणी आपण म्हणतो तू कपडे काढ अशा अर्थाने, तू टोपी काढ, तू तू पायमोजे काढ, तू शर्ट काढ, तू कपडे काढ या अशा अर्थाने. म्हणून हे वाक्य आपण दोन पद्धतीने बोलू शकतो. बघा, टोपी काढ, आता पहिली पद्धत आहे Take off. Take off म्हणजे काय? दूर करणे. म्हणजे आता टोपी माझ्या डोक्यावर आहे की नाही, लक्षात घ्या बरं का. टोपी कुठे आहे? माझ्या डोक्यावर आहे. मग ती टोपी काढ म्हणजे मी टोपी काढत आहे, म्हणजे माझ्या डोक्यापासून त्या टोपीला मी काय करत आहे? दूर करत आहे. मग take off म्हणजे दूर करणे, take off म्हणजे काढणे. लक्षात घ्या बरं का. take off म्हणजे दूर करणे, take off म्हणजे काढणे. मग take off your cap. बघा, टोपी काढ म्हणजे take off your cap. मग आता काढ म्हणजे काय? Take off. मग तुम्ही म्हणणार युअर कुठून आला? आपण म्हणतो ना, तू टोपी काढ, तू शर्ट काढ, तू पाय मोजे काढ. तर हा यू वर म्हणजेच काय? तुझी टोपी काढ. म्हणजे हा यू काय अदृश्य आहे वाक्यामध्ये, लक्षात घ्या. Take off your cap. हेच वाक्य टोपी काढ दुसऱ्या पद्धतीने आपण कसं बोलू शकतो बघा. रिमूव्ह your cap. कॅपच्या जागी तुम्ही हॅट वापरू शकतात, कॅप बोलू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. मग आपण जर असं म्हटलं टोपी काढ, तर एका पद्धतीने कसं बोलू शकतो? Take off your cap. किती मस्त वाटतं ना, सुंदर वाटतं बोलायला. आणि रिमूव्ह your cap. आता रिमूव्ह म्हणजे दूर करणे, काढणे, आणि take off म्हणजे दूर करणे, काढणे. म्हणजे आपल्या शरीरापासून एखादी वस्तू दूर करणे की जी आपण शरीरासाठी वापरत असतो. मग टोपी कशासाठी वापरत असतो? डोक्याला ऊन लागू नये म्हणून. मग डोकं काय आहे? शरीराचा भाग आहे की नाही? येतंय ना लक्षात? अतिशय सोप्या माझ्या भाषेत सांगतो मी तुम्हाला. तर take off your cap किंवा रिमूव्ह your cap दोघं वाक्य बरोबर आहे. आता हे वाक्य जर बोलायचं असेल शर्ट काढा, तर तुम्ही असं बोलू शकता बघा, शर्ट काढा, take off, take off your shirt, right. आणि दुसऱ्या पद्धतीने बोलू शकतात रिमूव्ह your shirt. म्हणजे दोघ्या पद्धतीने बोललं तर काही अडचण नाही, दोन्ही पद्धतीने आपण बोलू शकतो बघा, लक्षात घ्या. त्याच्यानंतर कपडे काढ बघा, take off your cloth, right, full stop. आणि दुसऱ्या पद्धतीने रिमूव्ह your clothes. येते लक्षात? Are you getting? त्याच्यानंतर चष्मा काढ बघा, चष्मासाठी काय? Take off your spectacle. आणि दुसऱ्या पद्धतीने कसं म्हणू शकतो? Remove your Spectacle, right. इथं एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जेव्हा बाहेर प्रवासाला जातो मग बाईकवर बसून आपण जो चष्मा वापरतो का त्याला गॉगल म्हणतात. आणि नजरेचा जो चष्मा असतो का, नजर, नजरेसाठी आपल्याला दिसावं, स्पष्ट दिसावं, क्लिअर दिसावं, है ना, तर त्याला स्पेक्टॅकल म्हणतात. एक गोष्ट लक्षात घ्या, गॉगलला स्पेक्टॅकल म्हणू नका आणि स्पेक्टॅकलला गॉगल म्हणू नका, है ना. त्याच्यानंतर हेल्मेट काढ, तर आपण असं लिहू शकतो बघा, take off your helmet full stop. आणि दुसऱ्या पद्धतीने रिमूव्ह your helmet. इथं कन्फ्यूज होऊ नका, take off आणि रिमूव्ह हे समानार्थी शब्द आहेत. मग आपण जर असं म्हटलं take off your shoes, तुझे जोडे काढ, म्हणजे पायात घातलेले आहेत ना, मग तुझे जोडे काढ. रिमूव्ह your shoes म्हणजेच तुझे जोडे काढ, म्हणजे त्या पायापासून त्यांना दूर कर, है ना. तर ही जी दोन वाक्य आहेत, तीन वाक्य, गणवेश काढ हे वाक्य कसं बोलू शकतो आपण? मी ॲरो करून दोघं वाक्य लिहिलेले आहेत, कन्फ्यूज होऊ नका हा, कारण इकडे मराठी वाक्य आहेत, ते मराठी वाक्यांचंच ट्रान्सलेशन किंवा मराठी वाक्य इंग्रजीमध्ये कसं लिहितात ते ॲरो दाखवून मी लिहिलेलं आहे, कन्फ्यूज होऊ नका, व्हिडिओ पॉज करून व्यवस्थित बघा हा. इकडे बघा, गणवेश काढ आपण कसं लिहू शकतो? Take off your uniform, take off your uniform, किंवा दुसऱ्या भाषेत कसं बोलू शकतो? रिमूव्ह your uniform. येते लक्षात? त्याच्यानंतर पाय मोजे काढ, take off your socks, आणि दुसऱ्या पद्धतीने कसं बोलू शकतो? रिमूव्ह your socks. त्याच्यानंतर जोडे काढ, take off your shoes, आणि दुसऱ्या पद्धतीने कसं बोलू शकतो? Remove your shoes. तर तुम्ही अशा पद्धतीची मराठी वाक्य शोधा किंवा तुम्ही अशा पद्धतीची इंग्रजी वाक्य शोधा आणि बोला बोला. Speaking is the most important in twenty first century. This is the best skill which is required in technology age किंवा टेक्नॉलॉजिकल एज. या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये, आय टीच्या युगामध्ये बोलणं फार महत्त्वाचं आहे. त्याला आपण प्रेझेंटेशन म्हणू शकतो, त्याला कम्युनिकेशन म्हणू शकतो, त्याला स्पीकिंग म्हणू शकतो, त्याला टॉकिंग म्हणू शकतो, त्याला ग्रुप डिस्कशन म्हणू शकतो. काय तुम्हाला संदर्भ लावायचा लावू शकता, पण बोलतं झालं पाहिजे. तर पुन्हा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि एकच वाक्य दोन पद्धतीने बोला आणि इतरांना सांगा I know English well, मला सुद्धा बऱ्यापैकी चांगली इंग्रजी येते. धन्यवाद, thank you.